रमांजली तरुण मंडळाच्या वतीनं अडुसष्टाव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लेझिम सरावाचा उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात करण्यात आला.
नगर येथील रमांजली बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मिरवणूक काढण्यात येणार आहे. हनुमान नगर येथे या लेझिम ताफा सरावाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे गौतम कसबे, रमांजली तरुण मंडळाचे बाळासाहेब थोरात, लखन कांबळे, आप्पा गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन उद्घाटन सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांनी लेझिमचा बहारदार खेळ सादर केला. तसेच फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. यावेळी मंडळाचे मनोज थोरात, अतिश कुचेकर, विकी चव्हाण, किरण वाघमारे, मालिंग राजगुरू, आकाश कांबळे, प्रकाश कांबळे, संकेत जगताप, अजय जेटीथोर यांच्यासह रमांजली तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.